13 ऑक्टोबर नंतर महाराष्ट्रात आचारसंहिता, निवडणूक कार्यक्रम घोषित होण्याची शक्यता. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. पुढील काही दिवसांत निवडणुकीचा कार्यक्रम घोषित होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्यातील महायुती सरकारने महिलांसाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. यातील लाडकी बहीण योजना सुरू आहे. आता काळजी करू नका, परत ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आम्ही ऑक्टोबरमध्येच तुमच्या खात्यात जमा करणार आहोत. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून पक्ष संघटनेसह अन्य पदाधिकाऱ्यांकडून संभाव्य उमेदवारांची नावे जाणून घेण्यासाठी खास निरीक्षक पाठवून बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार शेवगाव पाथर्डी मतदारसंघांची मंगळवारी नगरला बैठक बोलावली होती. मात्र या ठिकाणी भाजपमधील आमदार मोनिका राजळे आणि शेवगावचे अरुण मुंडे गट आमनेसामने आले. यावरून पक्ष निरीक्षकांसमोरच 2 ते 3 वेळा चांगला गोंधळ झाला. पीएम किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनांचे माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीतील अनुक्रमे 18वा व 5वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवार 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी, तालुका मानोरा येथील निधी वितरण समारंभात करण्यात येणार आहे, असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. शरद पवारांनी पुन्हा डाव टाकला. 52 जागांवर उमेदवार हेरले. शरद पवार यांना 80 ते 85 जागा मिळतील असा राजकीय अंदाज वर्तवण्यात येत आहे. पक्षात फूट पडल्यानंतर आपल्यासोबत राहिलेल्या आमदारांना शरद पवार पुन्हा संधी देतील यात शंकाच नाही. जे सोडून गेले त्यांना जाऊ द्या, आपण नवं नेतृत्व तयार करू असे म्हणत शरद पवार कामाला लागले. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मोहटादेवी गडावर मोहटा देवस्थानाचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश निरंजन नाईकवाडे यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. मोहटादेवी माता की जय या जयघोषात गुरुवारी मोहटादेवीच्या भक्तांच्या साक्षीने मोहटादेवी गडावर पारंपरिक पद्धतीने घटस्थापना देवस्थान समितीचे अध्यक्ष निरंजन नाईकवाडे यांच्या हस्ते करण्यात आली. दिनांक 3 ऑक्टोबर पासून मोहटादेवी गडावर शारदीय नवरात्री उत्सवाची सुरुवात झाली आहे. जामखेड शहरात नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर लागलेले असतात. अनेक वेळा बॅनरवरून संघर्ष व मारामाऱ्या झालेल्या आहेत. जामखेड बंद पर्यंत घटना घडल्या आहेत. नुकताच नगर परिषद जवळील एका बॅनरने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. हम पाच पाच है. कर्जत जामखेड मतदारसंघात निनावी बॅनरची होतीये चर्चा, मात्र जोरदार चर्चा रंगली आहे. राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शेवगाव तालुक्यातील श्री क्षेत्र अमरापूरच्या श्री रेणुका माता देवस्थानात गुरुवारी विधिवत घटस्थापना करून शारदीय नवरात्रोत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ करण्यात आला. श्री क्षेत्र अमरापूर येथील श्री रेणुकेचे ठाणे असल्याने माहूरला होणाऱ्या विधीप्रमाणेच सर्व विधी येथे पार पाडल्या जातात.
महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजना अंतर्गत शेवगाव शहर पाणीपुरवठा योजना किंमत रुपये 72 कोटी 50 लक्ष या कामाचा तसेच शहरातील विविध योजनेअंतर्गत 25 कामे किंमत रुपये 4 कोटी 42 लक्ष भूमिपूजन सोहळा आज शुक्रवारी आमदार मोनिकाताई राजळे व शहरातील महिला भगिनी यांच्या हस्ते संपन्न झाले. या शेवगाव परिषदेचे मुख्याधिकारी संतोष लांडगे व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.